रमन हा झारखंडमधील बोकारो शहरातील रहिवासी होता, पण तो काही कामानिमित्त कोलकात्याला गेला होता. तो बसने बोकारोला येत होता. त्याच्या शेजारी एक सुंदर मुलगी बसली होती. तिलाही बोकारोला यावे लागले. तिचं वय पंचवीसच्या आसपास असेल. ती खूप सुंदर होती. गोरा रंग आणि गोलाकार आकर्षक चेहरा, जो कोणीही पाहिला तर तो तिची प्रशंसा करण्याशिवाय राहू शकत नव्हता. दोघंही आपापल्या जागेवर बसून मासिके वाचत होती. त्यांची बस कोलकाता शहरातून बाहेर पडून महामार्गावर आली तेव्हा प्रवाशांना नाश्ता देण्यात आला. दोघांनीही आपापली मासिके ठेवली आणि एकमेकांकडे बघून हसले. हाय, मी रमण, रमण पुढाकार घेत म्हणाला. आणि मी सुनैना, मुलगी म्हणाली. जेवताना दोघेही बोलू लागले. मग त्यांनी त्यांची मासिके वाचायला सुरुवात केली. काही वेळाने ते दुर्गापूरला पोहोचले आणि बस दहा मिनिटे थांबली. रमणने खाली उतरून चहा पिला आणि सुनैनासाठी चहाचा कप घेतला आणि बसमध्ये चढला. Thanks म्हणत सुनैनाने चहाचा कप हातात घेतला. काही वेळाने बस आसनसोलला पोहोचणार होती तेवढ्यात अचानक बस थांबली. काही प्रवासी झोपले होते तर काही जण जागे होते. प्रवाशांनी प्रथम बस थांबवण्याचे कारण एकमेकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण खरं कारण कोणालाच माहीत नव्हतं. मग कंडक्टरने पुढे काही मोठा अपघात झाल्याचं प्रवाशांना सांगितलं. रस्त्यावर जाम आहे आणि जाम संपायला बराच वेळ लागेल. प्रवाशांनी बसमध्येच विश्रांती घ्यावी. काही वेळाने बसचा एसी बंद झाला. उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळे बहुतेक लोक बसमधून खाली उतरले. पण सुनैना बसमध्येच बसून राहिली. तिनं खिडकी उघडली होती. रमणने तिच्याकडे बघितल्यावर ती काळजीत असल्याचं त्याला जाणवलं. त्याने तिला खाली यायला सांगितलं, कारण बसमध्ये खूप गरम होत होतं, पण बाहेर बरं वाटत होतं. सुनैना बसमधून खाली उतरली, पण एकदम अस्वस्थ दिसत होती. तिच्याकडे पाहून कुणीही सांगू शकत की ती चिंतेत दिसत आहे आणि ती घाबरलेलीही होती. रमणला तिच्या काळजीचं कारण जाणून घ्यायचं होतं. तेव्हा ती म्हणाली, बोकारो स्थानकावर एक दूरचा नातेवाईक मला घ्यायला येत आहे. आता बस कधी येईल हे मला माहीत नाही. ते बसची रात्रभर वाट पाहू शकत नाहीत. पण आज रात्री माझ्यासाठी बोकारोला पोहोचणं देखील खूप महत्त्वाचं आहे. या आपत्तीबद्दल कोणीही विचार केला नव्हता. पण काळजी करू नका. तुमच्या नातेवाईकांना फोन करा आणि त्यांना तुमची वाट पाहू नका असं समजावून सांगा. ट्रॅफिक जाम सकाळनंतरच संपेल अशी अपेक्षा आहे, तेही नक्की नाही. पर्यायी विचार केला जाऊ शकतो, पण सकाळनंतरच. सुनैनाने तिच्या नातेवाईकाला फोन करून बस स्टँडवर येण्यास नकार दिला, पण तिचे डोळे भरून आले होते, जे रमणला सहज दिसत होते.
तिचा त्रासच तसा होता. रमणने विचारलं, काय आहे? तू खूप काळजीत आहेस. सगळेच प्रवासी अडकले आहेत. सगळ्यांना बोकारोला जायचं आहे. आपण सगळेच असहाय्य आहोत. तुमच्याकडे काही खास कारण असेल तर सांगू शकता. कदाचित मी काही मदत करू शकेन. ती काही वेळ गप्प राहिली. मग म्हणाली, आज रात्री बोकारोला पोहोचणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. उद्या सकाळी मला खूप महत्त्वाचं काम आहे. मी वेळेवर पोहोचले नाही तर खूप नुकसान होऊ शकतं. ठीक आहे, मला जाणून घेण्याचा अधिकार नाही, पण तुम्ही काही उघडपणे बोललात तर मी नक्कीच तोडगा काढण्याचा प्रयत्न करेन. स्वतःवर थोडं नियंत्रण ठेवत ती म्हणाली, उद्या सकाळी सात वाजता मला कोर्टात हजर व्हायचं आहे आणि हा दिवस कोर्टाचा शेवटचा कामाचा दिवस आहे. त्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्टीमुळं कोर्ट जवळपास दोन महिने बंद राहणार आहे. आज रात्रीपर्यंत पोहोचायचं असेल तर मी काही पर्याय शोधू का? मी आयुष्यभर तुमची ऋणी राहीन. तुम्ही काही करू शकत असाल तर प्लीज करा. रमणने बस कंडक्टरला जाम का आहे असं विचारलं असता त्यानं सांगितलं की पुढे कल्वर्टरवर एक ट्रक तुटला होता. एवढीच जागा उरली आहे की फक्त दुचाकी जाऊ शकते. दोन्ही बाजूनी मोठ्या वाहनांनी वाहतूक कोंडी केली आहे. तेव्हा रमणने त्याला पुढे सांगितलं की त्याच्यासाठी पटकन जाणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही काही उपाय सुचवाल का? कंडक्टरने सांगितले की तुमच्याकडे जास्त सामान नसेल तर पायीच पूल पार करा. रिक्षाने टॅक्सी स्टँडवर जा आणि बोकारोला जाण्यासाठी टॅक्सी पकडा. पण तो बसचे भाडे परत करू शकत नाही. नाही, भाड्याची काळजी करण्याची गरज नाही, असे म्हणत तो सुनैनाजवळ गेला आणि म्हणाला, चला, आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग सापडला आहे. तुमच्याकडे काही जड सामान आहे का? नाही, ही फक्त एक पिशवी आहे. मग दोघांनीही आपापले सामान उचलले, पायीच पूल पार केला, रिक्षा घेतली आणि टॅक्सी स्टँडच्या दिशेने निघाले. रस्ता खडबडीत होता. रिक्षाच्या वारंवार होणाऱ्या आदळण्याने सुनैनाच्या हाताचा स्पर्श जाणवल्यानंतर त्याला रजनीची आठवण झाली. त्याला आठवलं, पाच वर्षापूर्वी जेव्हा तो पत्नी रजनीसोबत रिक्षात बसायचा तेव्हा तो रजनीचा स्पर्श अनुभवायचा. पण आता रजनी त्याच्या आयुष्यातून निघून गेली होती. बरं, दोघेही टॅक्सी स्टँडवर पोहोचले. त्यांनी बोकारोला टॅक्सी पकडली, पण बोकारोला पोहोचले तोपर्यंत रात्रीचे बारा वाजले होते. जेव्हा रमणने सुनैनाला विचारले की तिला बोकारोमध्ये कोणत्या सेक्टरमध्ये जायचं आहे, तेव्हा ती म्हणाली, मला कोर्टाजवळ असलेल्या सेक्टर एकमध्ये जायचं आहे, परंतु मला त्यांचा फ्लॅट नंबर आठवत नाही. ते माझे दूरचे नातेवाईक होते. खरं तर माझे वडील एका टेंडरच्या संदर्भात नेपाळला गेले आहेत. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी आहे, त्यामुळे मला एकटंच यावं लागलं. एवढ्या रात्री त्यांच्या फ्लॅट नंबरशिवाय त्यांना शोधणं शक्य नाही. काही तासांची गोष्ट आहे. एक काम करा, तुम्ही माझ्या घरी या. एवढ्या रात्री तुमच्या नातेवाईकाला कशाला त्रास देताय? नाही, ते बरोबर होणार नाही. मी टॅक्सी स्टँडवर थांबेन. मी सकाळी त्यांना फोन करेन.
नाही, स्टँडवर राहणं सुरक्षित नाही. असं म्हणत रमणने घरी कॉल केला आणि म्हणाला, आई तू अजून झोपली नाहीस? मी दहा मिनिटामध्ये घरी येतोय. तो सुनैनाला म्हणाला, माझी म्हातारी आई अजूनही माझ्यासाठी जागी आहे. तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. तू माझ्या घरी ये. सुनैनाने होकारार्थी मान हलवली. काही वेळाने दोघेही घरी पोचले. तेव्हा सुनैनाला पाहून तिच्या आईनं विचारलं, का रे, तू रजनीला घरी घेऊन आला का? खरं तर आईची दृष्टी खूपच कमकुवत होती आणि रात्र झाल्यामुळे आणखीन प्रॉब्लेम होता, त्यामुळे तिला नीट दिसत नव्हतं. रमण म्हणाला, आई तुला का समजत नाही? ती आता इथे का येईल? तू जाऊन झोप. मात्र आईने सुनैनाविषयी विचारले असता रमणने तिला थोडक्यात सांगून तिला झोपायला पाठवलं. मग त्याने सुनैनाला गेस्ट रूममध्ये आराम करायला सांगितलं. सुनैनाने रमणला विचारलं, तुझी हरकत नसेल तर मी तुला काही विचारू का? मग त्याने हो म्हटल्यावर ती म्हणाली, रजनी तुझी बायको आहे का? आहे नाही, होती. आमचा घटस्फोट झाला आहे. माफ करा, काय योगायोग आहे. माझ्या घटस्फोटाचा अंतिम निर्णय उद्या कोर्टात होणार आहे. निर्णय काय, फक्त घटस्फोटावर शिक्कामोर्तब करायचा आहे. चेतन आणि माझा परस्पर संमतीने घटस्फोट होत आहे. दोघंही काही वेळ गप्प बसून एकमेकांकडे आश्चर्याने पाहत होते. तेव्हा रमण म्हणाला, तू शिकलेली आहेस आणि खूप सुंदरही आहेस. तुझ्या नवऱ्याला तुझा अभिमान वाटला पाहिजे. नाही, तसं काही नव्हतं. माझ्या सासरचं घर इथं आहे, पण आता आमचा घटस्फोट झालाय, त्यामुळे मी तिकडं जाऊ शकत नाही. माझा नवरा कोलकात्यात एका मल्टीनॅशनल कंपनीत काम करतो. माझ्या माहेरचं घर पटण्याला आहे. मी एक सॉफ्टवेअर अभियंता आहे. मी माझ्या महाविद्यालयातील तीन वरिष्ठ मुलांसह एक स्टार्टअप कंपनी उघडली आहे. सुरुवातीला ही कंपनी माझ्या पतीच्या गॅरेजमध्ये होती. सुमारे एक वर्ष ती चांगली चालली होती. आम्ही एका अमेरिकन कंपनीसाठी उत्पादने विकसित करत होतो, बनवत होतो. अनेकदा आम्ही चौघेही रात्री उशिरापर्यंत गॅरेजमध्ये काम करत होतो. मध्येच मी चहा कॉफी पण करत असे. कधी आम्ही चौघे असायचो तर कधी मी एकटीच असायची. कधी कधी आम्ही आमचा मूड सुधारण्यासाठी विनोद करायचो. माझे पती चेतन यांना हे सर्व आवडत नव्हतं. वारंवार आमच्यात वादावादी व्हायची. दरम्यान आम्हाला अमेरिकन कंपनीकडून काही निधीही मिळाला, म्हणून आम्ही आमच्या घराशेजारील एक छोटा फ्लॅट भाड्याने घेतला आणि कंपनी तिथं शिफ्ट केली. पण अनेकदा रात्री उशिरापर्यंत काम करावं लागे, कारण हे पूर्णपणे आवश्यक होतं, कारण उत्पादन वेळेवर वितरित करणं आवश्यक होतं. यातून आम्हाला लाखो रुपयांचा फायदा झाला असता. सुनैना पुन्हा बोलू लागली. पण चेतन आमची असहायता समजायला तयार नव्हता. एके दिवशी त्याने हद्द ओलांडली, जेव्हा तो म्हणाला की कामासोबत तुम्ही लोक तिथं मजाही करता. एकतर मी कंपनी सोडावी, नाही तर मी इतर लोकांना सोडून द्यावं असं त्याचं म्हणणं होतं. मी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण तो पटला नाही. उलट त्याने माझ्या चारित्र्यावर बोट दाखवलं. मग आम्ही दोघांनीही परस्पर संमतीने घटस्फोट घेण्याचं मान्य केलं. आता पहाटेचे पाच वाजले होते. रमण चहा घेऊन आला. तो रमण सुनैनाजवळ गेला आणि म्हणाला, तुला चहासोबत काही बिस्किट किंवा नाश्ता घ्यायचा आहे का? नाश्ता करायला थोडा वेळ लागेल. ती म्हणाली की सध्या ती फक्त चहा घेईल. मग दोघंही तिथं बसले आणि चहा पिऊ लागले. सुनैनाने तिच्या नातेवाईकाला फोन केला आणि त्याला शिफ्टची ड्युटी असल्याचं कळालं. तो आता दुपारी तीन वाजता परत येईल. तिनं त्याला फोनवर सांगितलं की ती काही वेळाने कोर्टात जाईल आणि नंतर तिथलं काम संपवून थेट कोलकात्याला परतेल. तेव्हा सुनैनाने रमणला विचारलं, तुला योग्य वाटत असेल तर मला सांग की तू आणि रजनी का वेगळे झाले? मी इथल्या प्लॉटमध्ये इंजिनियर आहे. खरेदी विभागात काम करतो. मशीनचे पार्ट घेण्यासाठी मला वेळोवेळी कोलकात्याला जावं लागतं. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे. रजनीच्या वडिलांचा स्वतःचा चांगला व्यवसाय आहे, पण रजनीसुद्धा याच प्लांटमध्ये एका अकाउंटंट ऑफिसमध्ये काम करते. मी तिथं काम करायचो. आमची दोघांची ओळख झाली. नंतर आम्ही प्रेमात पडलो आणि लग्न केलं. पहिले सहा महिने खूप चांगले गेले. त्यानंतर तिनं वेगळ्या घरात राहण्याचा हट्ट धरला. आईला चांगल्या वृद्धाश्रमात सोडूयात असं ती मला सांगू लागली. मी यासाठी तयार झालो नाही. त्यामुळे रोज वाद होऊ लागले. रोज ताण येऊ लागला. शेवटी ती म्हणाली की मला आई किंवा रजनी यापैकी एकाची निवड करावी लागेल. जेव्हा मी म्हणालो की मी माझ्या आईला एकटं सोडू शकत नाही, तेव्हा ती म्हणाली मला सोडून जा. मी हे नातं वाचवण्याचा खूप प्रयत्न केला पण ती मान्य झाली नाही आणि तिला घटस्फोटाचा पर्याय चांगला वाटला. आजकाल आपल्या देशात घटस्फोट घेणाऱ्यांची संख्या खूप वाढली आहे. हे खेदजनक आहे, नाही का? मुलीही शिक्षण घेतल्यानंतर कमावू लागल्या आहेत. पुरुषांप्रमाणे त्यांनाही घरात तितकंच सन्मान द्यावा लागतो. त्यांनाही स्वतःचं करिअर बनवण्याचा अधिकार आहे ना? मी चुकीचं म्हणत आहे का? नाही, पण मुलांना आई वडिलांच्या कल्याणासाठी काही करायचं असेल तर ते चुकीचं आहे का? अखेर न्यायालयाने सुनैना आणि चेतनचा घटस्फोट मंजूर केला. रमण म्हणाला की या निर्णयावर आनंद व्यक्त करता येत नाही. सुनैना आणि चेतन आता कायमचे वेगळे झाले होते. यानंतर रमण सुनैनाला त्याच्या घरी घेऊन आला. त्या दिवशी त्यांनी सुट्टी घेतली होती. आईने दोघांना जेवण दिलं. आईने विचारले, मुली, तू भविष्याबद्दल काय विचार केला आहेस? तुझ्या पुढे दीर्घायुष्य आहे. मी अजून काही विचार केलेला नाहीये. सध्या मी काही महिने कंपनीच्या महत्त्वाच्या कामात इतकी व्यस्त असेल की मला बाकी कशाचाही विचार करायला वेळ मिळणार नाही, सुनैना म्हणाली. काळजी करू नका, एक मार्ग बंद झाला की दुसरा उघडतो. रमण सुनैनाला सोडायला स्टेशनवर गेला. निघताना ती म्हणाली, पुढच्या वेळी तुम्ही कोलकात्याला याल तेव्हा प्लीज मला भेटा. सध्या माझा साल्ट लेक फ्लॅटमध्ये माझी कंपनी आहे. आणि मग तिचं कार्ड रमणला दिलं.
सुनैना कोलकात्याला परतली. आता ते अनेकदा फोनवर बोलायचे. रमणला मुख्यतः तिच्या कामाची आणि तब्येतीची काळजी असे. सुनैना रमण आणि त्यांच्या आईबद्दल विचारपूस करायची. सुनैना जेव्हा कधी त्याच्या आईशी बोलायची तेव्हा ती नेहमी विचारायची की तिने तिच्या भविष्याबद्दल काय निर्णय घेतला आहे. तीही दरवेळी हेच सांगायची की अजून निर्णय झाला नाही. एकदा सुनैनाचा फोन आल्यावर त्याच्या आईने तिला विचारले, तुला माझा रमण कसा वाटतो? ती या प्रश्नाला तयार नव्हती. तरीही ती म्हणाली, रमण खूप छान माणूस आहे. तो नेहमी तुझी स्तुती करतो. तो म्हणतो तू खूप मेहनती मुलगी आहेस, तू खूप प्रगती करशील. यावर सुनैना म्हणाली की ही त्यांची महानता आहे. काही दिवसांनी रमणला कोलकात्याला जायचं होतं. त्याने सुनैनाची भेट घेतली. दोघंही बराच वेळ बोलले, पण फक्त कामाशी संबंधित. परत निघताना तिने रमणला पुन्हा यायला सांगितलं आणि हस्तांदोलन करून निरोप घेतला. इकडे सुनैनाचा प्रकल्प पूर्णत्वास आला होता. त्याची चाचणी सुरू होती. त्यानंतर हा प्रकल्प एका अमेरिकन कंपनीला विकला जाणार होता. दरम्यान रमणच्या आईची तब्येत खूपच बिघडली होती. हे ऐकून सुनैना सुनैनाही त्यांना बघायला आली. बोकारोमध्ये कोणतेही मोठं हॉस्पिटल नव्हतं, म्हणून सुनैनाने रमणला कोलकात्याला नेण्यास सांगितलं. तिनं स्वतः टॅक्सी बुक केली आणि आई आणि रमणसोबत कोलकात्याला आली. आईला मोठ्या दवाखान्यात दाखल करण्यात आलं. रमणच्या आईला दोन आठवड्यांच्या आत रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. दरम्यान रमण सुनैनाच्या फ्लॅटमध्ये राहिला. सुनैना आणि रमण आता थोडे जवळ आले होते. दोघेही एकमेकांना चांगल्या प्रकारे समजून घेत होते. रमणच्या आईला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाल्यावर सुनैना त्यांना आपल्या घरी घेऊन आली आणि काही दिवस इथे विश्रांती करूनच परत जायला सांगितलं. ते आठवडाभर सुनैनाच्या फ्लॅटमध्ये राहिले. एका आठवड्यानंतर रमण आपल्या आईसोबत बोकारोला परतत होता. पण निघताना आई पुन्हा सुनैनाला म्हणाली, मुली, स्वतःच्या मुलीपेक्षा तू माझी काळजी घेतली आहेस. निसर्ग तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करो, पण तूही माझा विचार कर. काय आहे आई? सुनैनाने विचारलं. तुझ्याबद्दल आणि रमणबद्दल. तुमच्या आशीर्वादाने माझा प्रकल्प पूर्ण झाला आहे. याचा दोन आठवड्यात चांगले परिणाम मिळतील अशी आशा आहे. मग मी पण तुमच्या मुद्द्याशी सहमत आहे. रमण आणि आई दोघेही सुनैनाकडे पाहू लागले. पहिला सकारात्मक संकेत सुनैनाकडून मिळाला. दरम्यान तिच्या आईवडिलांनाही तिची काळजी वाटत होती. त्यांनी रमणविषयी चर्चा केली होती. एका रात्री बोकारोला जाण्याच्या चर्चेने सुनैना खूप प्रभावित झाल्याचं त्यांनी म्हटलं होतं. एवढंच नाही तर तिचे वडील एकदा गुपचूप बोकारोला आले होते. त्यांनी रमणची माहिती गोळा केली होती. मिळालेल्या माहितीतून ते संतुष्ट होते. त्यांनी सुनैनाकडे संमती दर्शवली होती. त्यानंतर महिनाभरातच सुनैनाने रमणला फोनवर सांगितलं की त्याचं उत्पादन एका अमेरिकन कंपनीने चांगल्या किमतीत विकत घेतलं आहे. त्यांच्या कंपनीच्या चार भागीदारांनी प्रत्येकी पाच कोटी रुपयांचा नफा कमवला आहे. रमणची आई सुनैनाला फोनवर म्हणाली, तुझ्या यशाबद्दल खूप खूप अभिनंदन. तू खूप मेहनती मुलगी आहेस आणि तुला लवकरच यश मिळेल. हे रमणचं म्हणणं बरोबर होतं.
हे सर्व तुमच्या आशीर्वादाने आहे. आता तुझा प्रोजेक्टही पूर्ण झाला आहे. मला सांग, तू रमणबद्दल काय विचार केलास? मी तुम्हाला सांगितलं होतं की रमण खूप छान माणूस आहे. मलाही तो आवडतो. या पलीकडे मी काय सांगू? हो, अजून एक, माझ्या कंपनीला अमेरिकेतून खूप मोठी ऑर्डर आली आहे. आईने रमणला हे सांगितल्यावर त्याने आईच्या हातून फोन घेतला आणि सुनैनाला म्हणाला, या दुसऱ्या यशाबद्दल खूप खूप अभिनंदन आणि माझ्याकडूनही एक सरप्राईज आहे. कंपनीनं मला प्रमोशन देऊन कोलकाता ऑफिसमध्ये पोस्ट केलं आहे. आठवडाभरात जॉईन व्हावं लागेल. मग आई म्हणाली, तुला मला अजून थांबवायला लावायचं नाही. आणखीन वाट नको आई. आता मी तुझ्या इच्छेची वाट पाहतोय. तू म्हणशील ते करेन. आणि हसत हसत फोन कट केला. इकडे आईच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले.